पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. येळकोट येळकोट जय मल्हार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. येळकोट येळकोट जय मल्हार.
जयंती निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी सेवा, समर्पण आणि त्याग त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीनं रावेर येथे भव्य रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं आहे. जे आज आपण पाहिलं असेल की रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे, मग त्यासाठी आमच्या समाजातील युवक मंडळींनी एक विजन केलं आहे. मागच्या वर्षी कोरोना काळामध्ये ज्या महिलांनी काम केलं त्यांचा सत्कार केला होता आणि ह्या टायमाला रक्तदान हे महानदान, गरजू रुग्णांना रक्तदान करून गरजू रुग्णांना रक्तदान करून त्यांना रक्तपुरवठा पुरवला जाईल असं धनगर समाज संघर्ष समितीच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे.
देवी यांना अभिवादन करतो. आम्ही गेले पंचवीस वर्षापासून प्रत्येक जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत असतो आणि प्रत्येक वेळेस वेगळा मानस असतो. कधी मोटारसायकल रॅली, कधी मिरवणूक, तर कधी रक्तदान शिबिर. आणि मागच्या वेळेस कोरोना काळात ज्या महिलांनी कार्य केलं होतं त्यांना त्यांचा सत्कार केला होता. ह्यावेळेस आम्ही रक्तदान शिबिर यशस्वीरित्या आयोजित केलेलं आहे आणि आमचा मानस आहे की कमीत कमी पन्नास लोकांनी आज रक्तदान केलं पाहिजे आणि ते आम्ही प्रयत्न करू. येळकोट येळकोट.
एकवीसव्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त सुरुवातीला मी पुण्यश्लोक अहिल्यादेवींना अभिवादन करतो. त्यानिमित्ताने खरं तर आज आमच्या धनगर समाजातील सकल ध धनगर समाज रावेर तालुका यांनी आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ते खरंच कौतुकास्पद आहे. आपण सांगितलं, संदीप भाऊंनी आता सांगितलं की जो काही रक्ता खरोखर पुण्यदान आहे, कोरोना काळामध्ये जे तुटवडा लाभ लाभलेला तो भरून काढण्यासाठी थोडं थोडं का होईना आम्ही आता आमच्या समाजातर्फे युवा ग्रुप पुढे येत आहे आणि असेच उपक्रम भविष्यातसुद्धा राबवण्याचे आम्ही ठरवलेले आहे. त्यानिमित्त मी सगळ्यांचे खरोखर कौतुक करतो आणि पुढील प्रत्येक जयंती असेल किंवा पुण्यतिथी असेल अहिल्यादेवी होळकरांची, त्या निमित्ताने का होईना आम्ही असे उपक्रम भविष्यात सुद्धा राबवण्याचा आता एक हे कसा उचललेला आहे. येळकोट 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 येळकोट.